नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णू सहस्रनामाच्या तेराव्या श्लोकाचा सहज सोपा मराठी अर्थ पाहूया. इदम नमः श्रीकृष्णार्पणमस्तु. श्लोक असा आहे: रुद्रो बहुशिरा बभ्रू विश्वयोनी शुचिश्रवाः अमृतस्थावर शाश्वतस्थाणु वरारोहो महातपाः. तर पहिला शब्द त्यातला आहे रुद्रो, म्हणजे रुद्र हा. तर किती रुद्र आहेत? तर एकूण अकरा रुद्र आहेत. या अकरा रुद्रांपैकी एक रुद्र म्हणजे शंकर. आणि शंकर म्हणजेच भगवंतांची विभूती आहे. भगवंतांनी सांगितलं सांगितलेलं आहे गीतेमध्ये, रुद्राणाम शंकरश्चास्मी, म्हणजे रुद्रांमध्ये मी शंकर आहे, शंकर ही माझी विभूती आहे. शंकर याचा अर्थ सम करोती ती सहा, म्हणजे काय की सो सगळ्यांना सारखाच आशीर्वाद देतो, सगळ्यांना सारखंच त्यांचे दुःख हरण करतो किंवा त्यांना आशीर्वाद देतो. रुद्र या शब्दाचा अर्थ रुदन किंवा रडवणे असाही आहे. जो प्रलयकाळी सगळ्यांना दुःख देतो किंवा रडवतो, म्हणजे संहार करतो तेव्हा बाकी सगळ्यांना दुःख होतो, पण त्या व्यक्तीच्या दृष्टीने बघितलं तर त्याची सगळी दुःख भगवंत हरण करतात. त्यामुळे त्यांचं नाव हर असं सुद्धा आहे. दुःख हरण करणारा तो हर. तसेच रुद्र याचा अर्थ म्हणजे रुड रडवणारा, पण रडवणारा दुसऱ्यांच्या दृष्टीने, त्या व्यक्तीच्या दृष्टीने तो त्याचे दुःखच नाहीसे करतो, सगळं दुःखाचं कारणच नाहीसे करतो. म्हणजे या गोष्टी दिसायला परस्पर विरोधी वाटतात की रुद्र रडवतो आणि एकीकडे तो दुःखाचं हरणही करतो, कारण मरणोत्तर दुःख राहत नाही. पण हीच तर आहे भगवंतांची लीला. दुसरा शब्द आहे बहुशिरहा. शब्दशः अर्थ बघितला तर बहुशिरहा, ज्याला अनेक डोके आहेत. बहु म्हणजे अनेक, हजार असं नाही, अनेक डोके आहेत. भगवंतांचं वैश्विक वर्णन करताना असं आपण म्हणतो की ज्याला हजार डोळे आहे, डोकी डोकी आहेत, हजार डोळे आहेत. मग हजार डोकी म्हटलं तर मग दोन हजार डोळे आले, दोन हजार हात आले, तसेच पाय आहेत. पण याचा अर्थ हजार म्हणजे हजार असं नाही, इथे हजार म्हणजे अनेक, त्याला अनेक डो डो डोकी आहेत, अनेक डोळे आहेत, ज्याच्या वैयक्तिक स्वरूपानेच विश्व बनते. तर तेराव्या अध्यायात असं म्हटलेलं आहे, सर्वतः पाणिपादम तत् सर्वतो क्षिशिरो मुखम सर्वतः श्रुतिमल लोके सर्वमावृत्त तिष्ठ. सगळ्यांना तो आवृत्त करतो. तर परब्रह्म कसे आहे? तर त्याला हजार डोकी आहेत, त्याला हजार हातपाय आहेत, सर्व बाजूंनी डोळे, डोकी, तोंड असलेला, सर्व बाजूंनी कान असलेला. म्हणजे याचा अर्थ काय, तर आपण कुठेही गेलो आणि काहीही कृती केली तर ती भगवंतांना दिसते.
तसंच आपण काही बोललेलं भगवंतांना ऐकू येतं, कुठे काय चाललंय ते सगळं त्यांना, त्यांचं लक्ष असतं, त्यांना ऐकू येतं. त्यांना हजार डोकी आहेत म्हणजे काय, साधारणपणे असं आपण म्हणू शकतो की कृष्ण जेव्हा रासक्रीडा करत होते तेव्हा प्रत्येक गोपीला कृष्ण आपल्याबरोबरच रासक्रीडा करतायत असं वाटत होतं. म्हणजे त्यांनी इतकी रूपं घेतली होती. म्हणजे याचा अर्थ त्यांना अनेक डोके आहेत, अनेक रूपं ते एकाच वेळेला घेऊ शकतात, असं भगवंतांचं रूप आहे. म्हणजे एकाच वेळेला ते रूप सूक्ष्म पण आहे आणि व्यापक पण आहे. सूक्ष्म अशा अर्थाने की ते आत्मारूपाने प्रत्येक सजीवाच्या आतमध्ये बसलेले आहेत, या दृष्टीने ते सूक्ष्म रूप आहे. पण त्यांनी सगळं विश्व व्यापलेलं आहे, त्या अशा दृष्टीने ते पूर्ण व्यापकही आहे असा त्याचा अर्थ होतो. कारण ते सर्व जगाला, सर्व विश्वाला व्यापून राहिलेले आहे. त्यामुळे असं आपण म्हणू शकतो की भगवंतांना कुठेही कोणीही बोललेलं ऐकू येतं, कुठेही कोण काय करताय ते सगळीकडे त्याचं लक्ष असतं. प्रत्येक भक्ताच्या मदतीला तो एकाच वेळी धावून जाऊ शकतो. अशा प्रकारची भगवंतांची शक्ती आहे, अतिशय शक्तिशाली आपण जे म्हणतो ते. पुढचा शब्द आहे बभ्रुहु, जो सगळ्यांचे भरण पोषण करतो. भ्रू म्हणजे भरण पोषण करणारा. भगवंत आत बसलेले त्यामुळे आपल्याला म्हणजे सगळं करणं शक्य असतं. सगळं सगळ्या क्रिया आपल्या बिनबोभाट चालू असतात, आपल्याला बोध मिळू शकतो, आपल्याला अनुभूती मिळते, सगळ्या गोष्टी आपल्याला आत्म्यामुळे शक्य होतात, कारण भगवंतांचा अंश आपल्या आतमध्ये बसलेला आहे. तो सगळं आपलं भरण पोषण म्हणजे निर्माण आणि <laughs> सगळ्याच गोष्टी भगवंतच बघून घेतात. मग सगळ्यांचं भरण पोषण, सगळ्या जगाचं भरण पोषण करणारे कोण आहेत तर ते भगवंत आहेत. विश्वयोनी, विश्वाची योनी म्हणजे विश्वाचा गर्भ, विश्व ज्यापासून निर्माण झालं ते तो गर्भ किंवा ती योनी म्हणजेच भगवंत. भगवंत सर्व विश्वाच्या व्युत्पत्तीचे, उत्पत्तीचे कारण आहेत. कारण भगवंतांच्या बेंबीतून, नाभीतून ब्रह्मदेवाची निर्मिती झाली आणि ज्यांनी पुढे विश्व निर्माण केलं. म्हणजे भगवंतांनी सर्व विश्व निर्माण केलं, त्याचं पालन पोषणही विष्णू करतात आणि त्यांचं हरण करणारे शंकर ही पण भगवंतांचीच विभूती आहे. शुचिश्रवः, शुची म्हणजे पवित्र म्हणजे शुद्ध, आणि श्रवः म्हणजे श्रवा म्हणजे श्रव म्हणजे नाम किंवा कीर्ती असाही अर्थ होतो. त्यामुळे ज्याचं नाव आणि कीर्ती अत्यंत पवित्र आहे असे ते भगवंत, ज्याला हजार नावांनी भक्त आवाहन करू शकतात आणि तो भगवानचा सगळ्या भक्तांचा भाव अचूक समजतो, अचूक ओळखतो, कारण त्याला बरेच कान आहे, तो बऱ्याच ठिकाणी त्याचं अस्तित्व आहे किंवा सगळीकडे सगळ्या जगात त्याचं अस्तित्व आहे. दुसरा अर्थ असा की ज्याला सुंदर आणि कार्यक्षम श्राव म्हणजे कान आहेत असे भगवंत, कार्यक्षम कान आहेत, त्याला हजार कान आहेत, तो सगळीकडचं सगळं ऐकू शकतं.
म्हणजेच ती भगवंतांची कार्यक्षमता सांगितलेली आहे ह्याच्यामध्ये. पुढचा शब्द आहे अमृतहा. अमृतहा जो मरत नाही, नाश पावत नाही असा. कारण जे प्राशन केल्यामुळे मरण येत नाही त्याला अमृत असं आपण म्हणतो. तर भगवंतांचं नाव घेतलं तर एखादा अज्ञानी माणूस असेल तर तो सुद्धा खात्रीने मोक्षापर्यंत जाऊ शकतो. पुढचा शब्द आहे शाश्वत स्थाणू. याच्यामध्ये दोन शब्द एकत्र झालेले आहेत, शाश्वत आणि स्थाणू म्हणजे स्थिर. जो शाश्वत आहे आणि स्थिर पण आहे. आता आपल्या भोवती असलेलं सगळं जग जे आहे, सगळं आपलं शरीर किंवा सगळं आपल्याला दिसतं ते दृश्य विश्व आहे, सगळं परिवर्तनीय आहे. त्याच्यामध्ये दररोज रोजच्या रोज त्याच्यामध्ये बदल होत असतो, त्यामुळे ते शाश्वत नाही, ते नाश पावणार आहे. पण नाश न पावणारं शाश्वत असं काय आहे? तो फक्त परमात्मा आहे. तो फक्त आहे म्हणजे आहेच. तो आधी होता नंतर नाही आहे वगैरे असं नाही. तर वर्तमान काळात पण तो आहे, भविष्य काळातही तो असणारच आहे. तो आहे म्हणजे आहे, म्हणजे शाश्वत आहे, त्याचा कधी नाश होणार नाही आहे. सृष्टी नाश पावली तरी सुद्धा भगवंत आहेतच, या दृष्टीने ते शाश्वत आहेत. आणि स्थाणू म्हणजे स्थिर आहेत, कारण ते अपरिवर्तनीय आहेत, त्यांच्यामध्ये काही बदल होणार नाहीये. त्यामुळे याच्यामध्ये भगवंतांचे दोन गुण एकत्र केले दिसतात, शाश्वत आणि स्थिर. वरारोहा, वर म्हणजे श्रेष्ठ आणि आरोह, संगीतामध्ये आपल्याला आरोह अवरोह माहिती आहे. आरोह म्हणजे वर चढत जाणारा किंवा उन्नत किंवा उच्च पातळीवरचे. आपण जर एखादा जिना असा जर डोळ्यासमोर आणला की जो चढत गेल्यानंतर एकदम उच्चस्तम स्थानाला आपण जे पोचू तिथे भगवंत राहतात. तर उच्च आणि श्रेष्ठ याच्यापेक्षा कोणी नाही दुसरा, असे एकमेवा द्वितीय फक्त भगवंतच आहेत. त्यांचं जे घर आहे, त्यांचं जे गंतव्य, त्यांचं जे वास्तव्य स्थान आहे ते आपलं गंतव्य स्थान असणार आहे. म्हणजे शेवटची पायरी चढून गेल्यानंतर आपण भगवंतांच्या धामाला पोचू आणि या धामात पोचल्यानंतर पुन्हा आपल्याला भौतिक जगतात परत यायचं नाही आहे. त्यामुळे ते सर्वोच्च स्थान आहे. वरारोह. महातपहा. आता ह्याच्यामध्ये तप हा शब्द आहे आणि महातपहा. तप साधारणपणे एकूण दैवी गुणांपैकी तप हा एक गुण सांगितलेला आहे. तर हे तप किती प्रकारचं असतं? तीन प्रकारचं असतं, कायिक, वाचिक आणि मानसिक. कायिक तप म्हणजे भगवंतांसाठी काही तुम्ही तुमच्या शरीराने काम करणे. वाचिक म्हणजे तुम्ही भगवंतांचं नाम घेणे, काही कीर्तन करणे, भजन करणे. मानसिक म्हणजे असंच आपण मनाने भगवंतांची स्तुती करणे. आणि साधारणपणे स्वधर्माचं पालन करण्यासाठी किंवा आत्मशुद्धी होण्यासाठी किंवा भगवंतांसाठी आपण जे जे काही काम करू ते तप या शब्दामध्येच गणलं जातं.
तर ज्याची असं तप करण्याची शक्ती अद्वितीय आहे, अतिशय महान आहे, ते कोण? तर भगवंत. म्हणून त्यांना नाव पडलंय महातपाहा. ज्यांचे तप हे कसं आहे तर ज्ञान स्वरूप आहे. कारण त्या चैतन्याच्या अस्तित्वामुळेच आपल्यामध्ये ते चैतन्य अस्तित्वात असल्यामुळे आत्मरूपाने, त्यामुळे आपल्याला ज्ञान, समृद्धी आणि शक्ती या सगळ्याचे अनुभव कळतात आपल्याला. म्हणजे अनुभूती जी येते म्हणतात ती चैतन्य आत बसल्यामुळेच येते. किंवा आपण जे स-, जे काही वेगवेगळ्या प्रकारचं कायिक, वाचिक, मानसिक तप करू शकतो ते आज चैतन्य बसल्यामुळेच करू शकतो. ते चैतन्यामुळेच आपल्याला हे शुद्ध ज्ञा-, ज्ञान आणि त्याची जाणीव ही कळते. हे महान सत्य म्हणजेच विष्णू, ज्यांचे तप हे कसं आहे तर ता-, तप हे ज्ञानाचं स्वरूप आहे, त्यामुळे हे तप खूप मोठं आहे, महातपहा. एकूण ह्या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे की शंकर म्हणजे भगवंतांची विभूती आहे. शंकर म्हणजे भगवंत कसे आहेत तर भगवंत अनेक डोके असलेला, म्हणजे अनेक ठिकाणी सगळीकडे अस्तित्व असलेला असं म्हणता येईल. जो स-, चराचरामध्ये भरून राहिलेला आहे, जो सगळ्यांचं भरणपोषण करतो, सर्व उत्पत्त विश्वाच्या उत्पत्तीचं कारण आहे, ज्याचं नाम कसं आहे तर अत्यंत पवित्र आहे, जो कधीही नाश पावत नाही, जो शाश्वत आहे आणि स्थिर पण आहे, आणि ज्याच्या इतके कोणी श्रेष्ठ नाही असे एकमेव अद्वितीय कोण तर भगवंत. नमस्कार.